दिवाळी फराळाच्या ताटातील सगळ्यात सोपा पदार्थ म्हणजे शेव. आणि ही शेव कितीही केली तर सगळ्यात आधी सगळ्या पदार्थांमध्ये लवकर संपते. ही मुलांची तर फार आवडती असते. ही साधी शेव केलेली आहे, मी यामध्ये ओवासुद्धा घातलेला नाही, तरीसुद्धा ही खायला अतिशय टेस्टी झालेली आहे शेव आणि अतिशय खमंग झालेली आहे, कमी तेलकट झालेली आहे. शेव बनवण्यासाठी तेल एक वाटी, पाणी चार वाटी आणि बेसन सहा वाटी, म्हणजे ही अर्धा किलोची बरोबर शेव आहे. पाणी, तेल, मीठ आणि हिंग घालून चांगले मिश्रण फेटून घेतले. त्यामध्ये बेसन पीठ घालून या पद्धतीने बॅटर तयार केले आणि पळीच्या सहाय्याने मिश्रण सगळे एकजीव केलेले आहे. हाताचा अजिबात वापर केलेला नाही. सोऱ्यात देखील पीठ घालताना मी पॅच्युल्याच्या सहाय्याने घातले आणि पहा दोन तीन वेळे सोडून या पद्धतीने शेव तळून घ्यायची आहे. जास्त उलटपालट करायची नाही, फक्त एकदाच पलटी करायची आहे. शेव सोडताना गॅसची फ्लेम कमी करा आणि उंचावरून शेव सोडा, हाताला गरम वाफ लागत नाही.